भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षांची निवड सहा एप्रिलपर्यंत होण्याची शक्यता आहे. सहा एप्रिल हा भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे. यंदा पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. तीस मार्चला पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरमध्ये आर एस एस मुख्यालयाला भेट देणार आहेत. तिथं पक्षाच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षांबाबत महत्त्वाची चर्चा होऊ शकते. भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीमध्ये प्रादेशिक संतुलन, महिला नेतृत्व, दलित प्रतिनिधित्व आणि संघटन कौशल्य या मुद्द्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. या पदासाठी शिवराज सिंग चौहान, धर्मेंद्र प्रधान, भूपेंद्र यादव यांची नावं आघाडीवर आहेत. बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, तामिळनाडू, गुजरातसह अनेक राज्यांमध्ये काही काळातच निवडणुका होत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजप राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीकडे आता लक्ष लागलंय.
प्राथमिक सदस्य, त्यानंतर सक्रिय सदस्य, त्यानंतर मंडल गठन, तालुका गठन, त्यानंतर जिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्षानंतर प्रदेशाध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्षानंतर हे राष्ट्रीय अध्यक्ष. त्यामुळे हे सगळे टप्पे जे आहेत संघटन पर्वाचे हे आता सुरू आहेत. वेगवेगळ्या राज्यांमध्ये होणाऱ्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुका आणि ह्या सगळ्या गोष्टीचं असणारं शेड्यूल हे याच वेळेला एकत्र आल्यामुळे काही पुढे मागे काही ठिकाणी राज्य राहिली आहेत. त्यामुळे ज्या राज्यांमध्ये निवडणुका झाल्या नाहीत ती राज्य आता त्याचबरोबर यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे लवकरच या सगळ्या गोष्टीची घोषणा होईल.